बिलोली शहरातील धोबी घाटावर शेतकऱ्यांचा कब्जा. बिलोली शहरातील 12 बलुतेदार कष्टकरी धोबी समाजातील स्त्री पुरुषांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या उदरनिर्वाहासाठी कपडे धुवून दारोदारी भटकंती होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाच्या वतीने बिलोली नगर परिषदद्वारे डी प्लान करून कोंडलवाडी रोड लगत धोबी घाट आरक्षित जागा देण्यात आली. त्या जागेवर बिलोलीतील शेतकरी बांधवांनी रिकामी जागा बघून कब्जा करण्याचा प्रयत्न करीत आहेत असे निदर्शनास आले असल्यामुळे या मोकळ्या जागेवरील सर्व अतिक्रमण हटवून धोबी समाजाला जागा मोकळी करून द्यावी यासाठी धोबी समाज प्रशासन याकडे निवेदन देऊन मोकळी जागा ताब्यात घेण्यासाठी प्रशासनाकडे हनुमंत हारणे, बालाजी हारणे, लक्ष्मण हारणे, गंगाधर हारणे, कामाजी हारणे, सुनील हारणे, माधव हारणे, शिवाजी हारणे, संतोष हारणे यासह आदी समाज प्रशासनाकडे चकरा मारत असल्याचे दिसून येत असले तरी संबंधित प्रशासन धोबी समाजाला न्याय मिळवून देईल काय यांकडे बिलोली शहरातील जनतेचे लक्ष वेधले आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
धोबी गल्ली राहणार. हे पटणे साहेबच्या काळापासून जागा पहिले अगोदर आम्हाला दिलेली होती आणि दिलेली आहे. आणि आता लोक इथं सगळे अतिक्रमण करून आमचं हौद पाडून टाकले, बोर बुजून टाकले, सगळं करून लोक अतिक्रमण जागा काही केले. आणि यावेळेस आम्ही पहिल्या अगोदर बी नगरपालिकेला अर्ज दिलतो, मध्ये एक वेळेस दिलो होतो, आता बी दिलो, पण काय आमचे निर्णय लागणार आले.
नाव हनुमंत पिराजी हरणे, राहणार धोबी गल्ली बिलोली, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड रहिवासी असून आमच्या या धोबी घाटावर अतिक्रमण करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी सविस्तर माहिती देतो की पटणे साहेबांच्या काळात आम्हाला हे धोबी घाट म्हणून मंजूर केलेले आहे आणि त्या काळातच बोरसुद्धा मारून दिले आणि हौदसुद्धा बांधून दिले. तर त्या ठिकाणी आता काही एक लोक अतिक्रमण करून शिनी बोरं मारायला तिथं राहायला असं सुरुवात केलेली आहे. त्यासाठी आम्हाला धोबी घाटासाठी तकलीफ होत आहे आणि ते धोबी घाट आमचा आम्हाला आता मंजूर करून द्यावं. पुन्हा आमचा
मध्ये आत्ता यंदाच्या बारेला धरून 4 ते 5 वेळ झाला आम्ही निवेदन देत आहोत. एकही वेळेस आमच्या धोबीघाटावरील अतिक्रमण हटवण्यात आलेलं नाही.